सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या मखमलाबाद परिसरामध्ये राहणाऱ्या अमित पिंगळे यांच्या घराबाहेरील कुत्र्यावर बिबट्यानं अचानक हल्ला केला. मात्र या कुत्र्यानं जोरदार प्रतिकार करत बिबट्याला पळवून लावलाय. ही घटना पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. गेल्या काही दिवसांपासून नागरी वसाहतीमध्ये बिबट्याचा वाढता वावर नाशिककरांसाठी जीवघेणा ठरत आहे. त्यामुळे वन विभागानं कारवाई करण्याची मागणी केली जाते. आज पहाटेच्या सुमारास 3 वाजून 56 मिनिटांनी बिबट्यानं कुत्रा शेरूवर जोरदार हल्ला केला. मात्र शेरूनेच प्रति हल्ला करून बिबट्याला पळवून लावलाय. तर ही घटना मखमलाबाद गावातील सुळेवाडी रोडवर अमित पिंगळे यांच्या घरी घडलेली आहे. तर घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच चर्चा रंगली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.